नमस्कार भावानो, काल खूप वाईट एक गोष्ट घडलेली आहे. आपल्या सर्वांचा लाडका नांदेड सिटीचा शास्त्री, त्याचं दुर्दैवी निधन झालेलं आहे. आणि तुम्ही तर पाहिलंच असेल की शास्त्रीचा पळ कसा होता आणि तो विठ्ठल नानांच्या नियोजनात भरपूर वेळा धावला आणि त्यांच्याच नियोजनात भरपूर वेळा पळत होता. भारत आणि शास्त्री ही जोडी सुद्धा पळालेली होती आणि शास्त्री आदत वयातच असं झालं. हे खूप वाईट घटना घडलेली आहे. ही घटना मालकाला कितपर्यंत हादरवून टाकली ही तर तुम्हाला अंदाजच आला असेल, कारण शास्त्री यांनी थोड्या दिवसातच भरपूर नाव मोठं केलं होतं आणि त्या नंदीचा पळ एकदम जबरदस्त होता. त्यामुळेच आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुतकर यांच्या नियोजनात शास्त्रीला पळवलं जात होतं. भावानो, हे खूप वाईट झालं. असं दुर्दैवी गोष्ट कुणाविषयी घडू नये आणि ही चुकून शास्त्रीविषयी घडलेली आहे. कारण ह्या नंदीला खूप जणांनी प्रेम केलं, सर्व जणांनी ह्या नंदीला लाड केला आणि डोक्यावर घेतलं, पण आता निसर्गाला काय वेगळंच माहित होतं, त्यामुळं शास्त्रीला दुर्दैवी निधन झालं. भावानो, आपल्या चॅनेल कडून शास्त्रीला भावपूर्ण श्रद्धांजली. तर शास्त्रीसाठी एक श्रद्धांजली कमेंट नक्की करा. धन्यवाद.